नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आता वाजलेत रात्रीच्या 3, 3:15 वाजलेत आणि आमची किंजू अजून झोपलेली नाही आहे आणि मी आता ब्लॉगला सुरुवात करत आहे. काय करणार ना, रात्रभर झोपत नाही तर चला म्हटलं ब्लॉग तर बनवूया, टाइमपास. तिला बघत बघत मी ब्लॉग बनवते. हा हे बघा बघा काय खाते आता रात्रीची. आणि ही पण रात्रीचीच तिला भूक लागते. ही पण आता जेवली, काय तर पापड भाजलाय, आता पापड खाते. या दोघी बहिणी बहिणी ना रात्रभर जाग्याच असतात.
मी नसते.
<laughs> काय तू पण रात्रभर जागीच असते, कारण की ही पिल्लू झोपत नाही आमचं. हं? तुला तर कॉलेजला जायला लागतं ना, सकाळचं लवकर झोपायचं. हा
सुट्टी आहे, सुट्टी आहे मम्मी.
हा उद्या सुट्टी आहे, बरोबर आहे, उद्या सुट्टी आहे. किंजूला तर आमच्या रोजच सुट्टी असते है ना, रोज जागायचं. <laughs> किंजूला रोजच सुट्टी असते. रात्रीची लेट झोपते, उशिरा झोपते आणि सकाळची लेट उठते. पिली पिली झोप आता, चल. पाया पडू का तुझ्या? ऐ झोप चल. जशी जलमली तशी अशीच आहे आमची किंजू.
झालं.
बाळा बाळा झोप की आता, चल.
हो.
<laughs> बाळ झोपलंच लगेच. बाळ आमचं ना ऐकतच नाही. बघा कशी करते. मला सांगा, तुमच्याकडे तुमची मुलं एवढं रात्रीचे जागतात का? कारण की तिच्यासाठी पण चांगले नाही आणि माझ्यासाठी पण चांगलं नाही. हे जे डार्क सर्कल आलेत ना ते जागण्यामुळेच आलेत मला. कारण की किंजू तर झोपते चांगली, रात्रीची उशिरा झोपते, पण सकाळची पण ती झोपते मग उशीर, 11-12 वाजता तर ती झोपते, कारण की रात्रीची लेट झोपते ना. पण मला तर उठायला लागतं ना, कारण की गुड्डू कॉलेजला जाते, तिला सकाळी नाश्ता बनवायला लागतो. डबा तर ती घेऊन जात नाही, पण नाश्ता तर द्यावंच लागतो ना, कारण की नाश्ता करणं खूप गरजेचं आहे सकाळचं. तर बघा आता तुमच्याकडे काय उपाय असेल तर सांगा मला, कारण की काय करायचं ते मला सुचतच नाही झोपवण्यासाठी. किती पण प्रयत्न करा ती झोपतच नाही. हे बघा चालेल, आमची किंजू सुरूच होते नाच करायला, नाचायला, है ना. लय नाचायचं वेळ आहे तिला, है ना. मोठी झाल्यावर जाणार डान्स क्लासला जायचा, मस्त डान्स शिकायचा. हा डान्स शिकायला जायचं मोठं झाल्यावर.
हा, तिला खूप डान्स करायला आवडतो. मी तिला मोठी झाली ना डान्स क्लासमध्ये टाकणार आहे, है ना? भरतनाट्यम डान्स शिकायचा. हा हा, तसा बघा बघा, डान्स म्हणलं की लगे नाचायला सुरूच. बघितलं? डान्स म्हणलं की सुरूच. हा, हा. बघा बघा बघा, अरे बापरे, खोकला आला. अरे बापरे, खा की आईस्क्रीम खा. आज आईस्क्रीम खाल्लं तिनं, काल पण आईस्क्रीम खाल्लेलं, सर्दी झाली है ना. आईस्क्रीम खातंय, चॉकलेट खातंय, काय काय खातंय. अरे बाबा, काय काय खाते आणि मग असं सर्दी झाली. हो हो, जा जा जा. अरे बापले, काय बोलतोय कोणास ठाव. कसं बोलायला शिकले बघितलं. आलं बापा, आलं नाही खोके आला ना, खोकला आला ना आता. आईस्क्रीम खाते या. का का कुठे आहेत पप्पा? पप्पा कुठे आहेत आपले? पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत सांग. गेली बाई, झोप तर येतच नाही. रात्रभर हेच आहे तिचं, इकडं पळ तिकडं पळ तिकडं पळ. हे ना किंजू? अरे बापरे, आम्हाला रात्रभर असंच जागा राहावं लागतं. हे बघ. बाळा झोपतो का? हो, झोप नाही आली? झोप नाही आली? नाही आली झोप? झोप आली का नाही मला सांग पहिले. ये झोपायला चल, मांडीवर मांडीवर झोपायचं बाबा, झोपायचं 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 झोपायचं. बघा कशी मांडीवर पळते खाली. झोप झोप आली की नाही मला सांग. अरे देवा, बापरे, झोपत नाही रात्रभर. बसून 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 माझी कंबर एवढी दुखते ना, काय करणार.
रात्रीचे वाजले आहे 4, पहाटेचे. रात्री काय बोलते मी, पहाट झाली, 4 वाजले आणि किंजू आत्ता झोपली आहे. आत्ताच झोपली. मम्मी तिला झोपवण्याचाच प्रयत्न करत होती गेले 15-20 मिनटं आणि ती फायनली झोपलेली आहे. आणि बघा पहाटेची झोपते आमची किनू. आणि तर सकाळी मम्मीला भरपूर कामं पण आहेत. तर चला मग आम्ही
किंजूची तब्येत ठीक नाही, तिला सर्दी झाली, ताप आलाय. तिला मी आता डॉक्टरकडे घेऊन चालले आणि आता आम्ही तयार झालोय. चला चल किंजू, डॉक्टरकडे जायचं ना? चला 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 लवकर. ए
चला.
सर्दी कोणाला झाली? आईस्क्रीम कोणी खाल्लं?
किनोला किनोने किनोने.
आईस्क्रीम कोणी खाल्लं मला सांग. आईस्क्रीम कोणी खाल्लं रात्रीच्या 2 वाजता? रात्रीच्या 2 वाजता आईस्क्रीम खाल्लंय, मग सर्दी नाही होणार?
कंगवा कुठे? कंगवा.
हा, तिथं तिथं जायचं. बघा बघा कशी करते.
आमच्या किंजूचा टॉप बघा किती मस्त आहे.
बघा किंजूला कसे कपडे घातले.
आणि कपडे
असे कपडे दाखव ग किंजू, कपडे दाखव तुझी.
उभा राहा, उभा राहा.
किती छान कपडे घातलेत बघा किंजूने आमच्या.
Stand up, stand up Kinu, stand up.
चला चला.
Look at it all.
अरे बाबा लगे नाचायला सुरू. हे बघा. आणि हे कपडे गुड्डून घेतले तिच्या बर्थडेला गिफ्ट.
हो
मॉलमधून आणलेत ना ग?
हा,
हा, खूप छान आहेत, खूप छान दिसतात तिला. बघा पिंक कलर तिला किती छान दिसतोय. ए चल ग, चला किंजू चल, मी चालले मग, तुला नाही घेऊन जात मी.
चलो
मग घेतलं की चला.
चल
हे बघा घेतलं बघा किती कशी खूप झाली. ती पिशवी घे ग, चल.
निकल जाऊ.
ए लिपाली लिपाली, चला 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 लिपाली लिपाली, चला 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 चला. ए चल ये गुड्डू, ये लवकर. आता किंजू बघा लिफ्टमध्ये किती खुश होते. काय टकोचं नाही घातलं, नको काढतेस की तू वडतेस.
तशी पण लय गरमी आहे.
गरमी तर होते. कसं करायचं? हा पकड फोन बंद.
तर चला मग नंतर भेटूया आपण.